धरित्री माता पावन, तिच्या चरणी वंदन, पदयात्रेच्या नादात गुंजे सेवेचा तो स्पंदन. जय सियाराम मंडळी, मी सुकन्या गणेश पालेकर आपणा सर्वांचे स्वागत करते वसुंधरा पायीदिंडी दोन हजार पंचवीसमध्ये, जी निघाली आहे आध्यात्मिक अनुभूती आणि मानवतेचा दिव्य संदेश घेऊन रामानंद संप्रदायाच्या उपपीठ उत्तर महाराष्ट्र नाशिक रामसेज येथून एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी. आणि आज दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस म्हणजेच या वसुंधरा पायी दिंडीचा चौदावा दिवस आणि आपण पाहत आहात आजच्या दिवसाचे हे पहिले सत्र. चला तर मग मंडळी, आपणही या वसुंधरा पायी दिंडीमध्ये सहभागी होऊया आणि पाहूया या दिंडीचा पुढील प्रवास.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
पहाटेचा तो नितांत शांत आल्हाददायक क्षण. नभांगणावर मंद चांदण्यांची प्रभा विरळ होत होती आणि पूर्व दिशेला सूर्यकिरणांचा हलका स्पर्श उमटू लागला होता. हवेतील मंद गंधात भक्तीचा ओलावा मिसळत होता. त्या पवित्र क्षणी गुरुपूजनाची तयारी सुरू झाली होती. एक दिव्य उत्सव, एक आत्मिक स्फुरणाचा क्षण. मंदिरातील दीपांच्या ज्योती सौम्य वाऱ्यात लयबद्ध डोलत होत्या, जणू त्या देखील त्या पूजनाचा भाग बनल्या होत्या. वेदसंपन्न पुरोहितांच्या द्वारे उच्चारले जाणारे गुरुस्तोत्राचे मंत्र आकाशभर गुंजत होते. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा. त्या प्रत्येक अक्षरातून एक अलौकिक शक्ती स्फुरत होती. अशा वातावरणात काकड आरती संपन्न झाली.
महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणी जवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय.
यजमानांनी पूज्यपाद प्रभूंच्या सिद्ध पादुकांचे शास्त्रोक्त पद्धतीने षोडशोपचारे वेदसंपन्न अशा पुरोहितांद्वारे पूजन केले.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणी जवासी नाथ महंता तुझी योगी राया.
सकाळी संपूर्ण वातावरण अगदी भक्तिमय झाले होते. अशाच प्रसन्न वातावरणात सर्व भाविक व यात्रिकींनी धूपारतीमध्ये सहभाग घेतला.
महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता.
उपार्तीनंतर सर्व यात्रेकी पुन्हा एकदा सज्ज झाले ते पुढील पदयात्रेसाठी. आपल्या पूज्यपाद प्रभूंच्या सिद्धपादुका पुन्हा एकदा रथामध्ये विराजमान करण्यात आल्या आणि आपल्या या वसुंधरा पायी दिंडीने पुढील दिशेने मार्गक्रमण केले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी वासी नाथ महंता तुची योगी राया.
वसुंधरा पायीदिंडी हे केवळ यात्रेचे रूप नसून ती एक चालती बोलती साधना आहे. या दिंडीत प्रत्येक पाऊल हे भक्तीचे प्रतीक आहे आणि प्रत्येक सेवा ही श्री गुरुचरणी अर्पण केलेली एक पवित्र पुष्पमाला आहे. दिंडीच्या मार्गावर टॉयलेट व्हॅन, ॲम्ब्युलन्स सेवा, डॉक्टर, नर्स यांची तत्पर सेवा हे सर्व केवळ सुविधा नसून ही मानवसेवा म्हणजेच ईश्वरी सेवा या तत्वाची मूर्त प्रचिती आहेत. प्रत्येक सेवक, प्रत्येक कार्यकर्ता हा जणू प्रभूंच्या प्रेमभावनेने, आज्ञेने प्रेरित, दया, करुणा आणि प्रेमाने ओतप्रोत असा भाविक दूत आहे. या सर्व व्यवस्थेमध्ये पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या कार्याचा दळभार आणि कृपाछत्र स्पष्ट जाणवते. त्यांच्या कृपेच्या छायेत ही सेवा प्रवाहित होत आहे. जणू अष्टलक्ष्मींचा वरदहस्त कायम पूज्यपाद प्रभूंच्या सर्वच मानवतावादी कार्यांमध्ये अखंड पाहायला मिळतो. रामानंद संप्रदायाचे हे वैभव म्हणजेच अध्यात्म आणि विज्ञान यांचा दिव्य संगम, जिथे प्रत्येक कृती ही पूजा आहे आणि प्रत्येक सेवा ही श्री गुरूंच्या चरणी समर्पण आहे.
जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता.
आता आपली वसुंधरा पायीदिंडी येऊन पोहोचली ते ठिकाण म्हणजे खंबाटकी घाट पायथा, जिल्हा सातारा. या ठिकाणी यजमानांच्या हस्ते वेदसंपन्न अशा पुरोहितांद्वारे पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या सिद्धपादुकांचे पंचोपचारे पूजन करण्यात आले. याच ठिकाणी सकाळच्या अल्पोपहाराची सुद्धा व्यवस्था करण्यात आली आणि यासाठी अन्नदान करणारे जे भाग्यवान दाते आहेत त्यांचे नाव आहे अंजली महांगोळे. अन्नदान हे केवळ शरीराला पोषण देण्यापुरते मर्यादित नसून आत्म्याच्या उन्नतीसाठी केलेली पवित्र साधना आहे. आजच्या आपल्या या दात्यांचे अगदी मनापासून कौतुक आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र
या पदयात्रेमध्ये कार्यरत असलेले प्रत्येक युवा, मग त्यामध्ये अगदी कॅमेरामन असो, व्हिडिओग्राफर्स, त्याचप्रमाणे हातात बॅनर्स, पोस्टर्स किंवा पर्यावरण रक्षणाचे संदेश घेऊन जे युवा सेवा देत आहेत, त्यामध्ये फक्त उत्साह नाही, तर पूज्यपाद प्रभूंच्या दिव्य शिकवणीचे सुसंस्कार दडलेले आहेत. त्यांच्या प्रत्येक कृतीत आपल्या प्रभूंनी रुजवलेल्या संस्कारांची छटा स्पष्टपणे जाणवते.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
वाढत्या तापमानामुळे हिमनद्या वेगाने वितळत आहेत, ज्यामुळे नद्या ओसंडून वाहतात आणि काही काळाने त्याच नद्यांच्या उगमस्थानावर पाणी आटू लागते. निसर्गाच्या या असंतुलनामुळे भूस्खलन आणि पर्यावरणीय आपत्तींचा धोका वाढला आहे. हिमालयातील वनस्पती आणि प्राणीजीवनालाही याचा गंभीर फटका बसला आहे. कधीकाळी थंडगार वाऱ्यांनी आल्हाददायक वाटणाऱ्या या पर्वतराजाच्या अंगावर आता उष्णतेची जळजळ जाणवू लागली आहे. नद्या, झरे, हिमनद्या हे सर्व घटक जणू मदतीसाठी हाक देत आहेत. हिमालय ही निसर्गदत्त देणगी, दिव्य रचना, पृथ्वीवरील अगदी थंड हवेचे सौंदर्याचे प्रतीक आज ग्लोबल वॉर्मिंगच्या दाहक स्पर्शाने विद्रूप होत चालली आहे. कधीकाळी सदैव हिमाच्छादित असणाऱ्या या महान पर्वतराजाच्या कुशीत आता वितळलेल्या बर्फांचे दुःख दडलेले आहे. म्हणूनच निसर्गाचे संतुलन राखणे, प्रदूषण रोखणे आणि पृथ्वीमातेचे तापमान कमी करणे ही आज काळाची गरज बनली आहे, मानवजातीचे कर्तव्य आहे.
वासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी.
निसर्ग म्हणजेच देव आणि त्याचे संवर्धन म्हणजेच पूजा असे विचार समाज मनात ठसवत आपली ही वसुंधरा पायीदिंडी नियोजित मार्गाचा प्रवास पूर्ण करून रत्न उदय मंगल कार्यालय सुरूर या ठिकाणी येऊन पोहोचले आहे.
सुंदर सुशोभनीय रांगोळ्या, पुष्पसुमनांनी सजवलेली प्रवेशद्वारे आणि यात्रिकींच्या स्वागतासाठी सुसज्ज अशा सर्व तयारीनिशी येथील सर्व भाविक भक्तगणांनी आपल्या या वसुंधरा पायी दिंडीचे यथोचित स्वागत केले.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तू
त्यानंतर वेदसंपन्न अशा पुरोहितांद्वारे पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे यजमानांच्या हस्ते शास्त्रोक्त पद्धतीने षोडशोपचारे पूजन करण्यात आले. सर्व यात्रिकी आणि भक्तगणांनी दुपारच्या मध्यान्ह पूजा आणि आरतीचा लाभ घेतला.
महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
याच ठिकाणी अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने यात्रिकी आणि भाविक भक्तांना दुपारच्या महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. सर्वांनी अगदी पोटभर महाप्रसाद घेतला. अन्नदानासारखे महान पुण्य करणे म्हणजे प्रत्यक्ष ईश्वराला प्रसन्न करणे होय. असे हे महान दान म्हणजेच अन्नदान करणारे आजच्या दुपारच्या महाप्रसादाचे अन्नदाते आहेत महेश तुकाराम कुटे. अशा या भाग्यवान दात्यांचे अगदी मनापासून कौतुक आहे.
गिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय
आज दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रत्नउदय मंगल कार्यालय या ठिकाणी माननीय श्री विनोद शेळके, सहाय्यक कृषी अधिकारी वाई, त्याचप्रमाणे दादासाहेब गायकवाड, उद्योजक सुरूर, तालुका वाई, जिल्हा सातारा या मान्यवरांच्या शुभ हस्ते एका रोपाचे वृक्षारोपण करण्यात आले.
तर आज या ठिकाणी आपण सर्वजण जमलेलो आहोत. तर मी सहाय्यक कृषी अधिकारी विनोद शेळके, शिरगाव या ठिकाणी मला वृक्षारोपणाची संधी मिळाली. तर अनंत विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्य यांच्या प्रेरणेने आज आणि हे वृक्षारोपण करण्याची मला इथं संधी मिळाली, त्याबद्दल मी ऋणी आहे. तर इथं आता आज आपण या ठिकाणी वृक्षारोपण केलं. तर हे वृक्षारोपण करण्यापाठीमागं हा उद्देश असा छान आहे की जे आता जे काय ग्लोबल वॉर्मिंग वाढले, तापमान वाढले, पाऊसमान बघतोय आपण, पावसाळ्यात उन्हाळा आहे तर उन्हाळ्यात पावसाळा आहे. तर ह्यांनी जे काम ह्या संस्थेने सुरू केले ते खूप छान काम सुरू केलेलं आहे की जेणेकरून आपल्या समाजामध्ये जे काय सुधारणा आहे ते सुधारणेचं हे प्रतीक आहे. म्हणजे कार्य आजच्या जगामध्ये ज्याबरोबर अध्यात्म आणि त्याच्याबरोबर समाज सुधारणा असं सुंदर मिलाफ इथं आपण घडून आलेला आहे आणि त्याचा मी एक हे झालेला आहे, एक बिंदू झालेला आहे. तर इतर सर्व जे काही शेतकरी बांधव आहेत, समाज बांधव आहेत, त्यांनी याचप्रमाणे याच्यामध्ये सहभागी व्हावे अशी मी सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद. जय श्रीराम. जय श्रीराम.
याच ठिकाणी सर्व यात्रिकी आणि भक्तगणांसाठी दुपारच्या आजच्या महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली आहे. महाप्रसादानंतर यात्रिकी याच ठिकाणी अल्पविश्रांती घेणार आहेत. चला तर मग मंडळी, आपणही आता अल्पविश्रांती घेऊया आणि पुन्हा भेटूया दुसऱ्या सत्रात. तोपर्यंत जय सियाराम.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.